नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जून महिन्याच्या पगारात वाढ व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ व स्थायित्व प्रमाणपत्र मिळणार. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर, जून पेन्शन देयकाबाबत मिळणार वाढीव महागाई भत्ता तर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. चौ पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांच्या जून महिन्याचा पगार वाढून मिळणार. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण पूर्ण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे माहे जून महिन्याचे वेतन तसेच पेन्शनधारकांचे पेन्शन देयक सोबत वाढीव महागाई भत्ता तसेच सुधारित वेतन श्रेणीचा लाभ प्राप्त होणार आहे. बाब नंबर एक, वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या वेतन तसेच पेन्शन देयकांना जून महिन्याच्या पेन्शन सोबत दोन टक्के वाढीव महागाई भत्ता डीएचा लाभ थकबाकी फरकासह मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के डीए वाढ डीए वाढ बाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आला असून सदर प्रस्तावाला या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मंजुरी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. करिता यामुळे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता फरकासह मिळणार. एकूण डीए दर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के पर्यंत मिळणार आहे. त्यानंतर तिसरी महत्वाची बाब, अत्यंत दुसरी महत्वाची बाब, खुल्लर समितीने शिफारस केलेल्या एकशे चार सुधारित पदांना वेतन श्रेणी माहे जून महिन्याच्या वेतन देयकासोबत लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे सदर एकशे चार संवर्गातील कर्मचाऱ्यांचा पगार जून महिन्यापासून वाढ होणार आहे. बाब नंबर थ्री, स्थायित्व प्रमाणपत्र मिळणार. कार्यालय अंतर्गत कार्यरत असणाऱ्या व तीन वर्षाची नियमित सेवा पूर्ण करणाऱ्या पात्र अस्थायी शिक्षकां अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायित्व प्रमाणपत्र देण्याच्या बाबत निर्णय प्राधिकारी व कार्यालय प्रमुखाने प्रत्येक वर्षात दिनांक तीस नोव्हेंबर पर्यंत करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच सदर दिनांकापर्यंत स्थिती सुधारित करणारा वार्षिक अहवाल त्याच वर्षी पंचवीस डिसेंबर पूर्वी सादर करण्याचे, तसेच सदर अहवालामध्ये संबंधित कार्यालयातील शासकीय कर्मचाऱ्यातील संवर्ग निहाय एकूण संख्या व त्यापैकी स्थायित्व प्रमाणपत्र धारकाची संख्या, पात्र असणारे तथापि स्थायित्व प्रमाणपत्र अद्याप न देण्यात आलेल्या अस्थायी कर्मचाऱ्यांची संख्या, पात्र असणाऱ्या तथापि स्थायित्व प्रमाणपत्र अद्याप न देण्यात आलेल्या अस्थायी कर्मचाऱ्यांची संख्या स्थायित्वासाठी विचार करण्यात आलेला आहे. तथापि विविध अर्थ अर्थ तथापि विविध अटीची पूर्तता होत नसल्यामुळे स्थायित्व लाभ प्रमाणपत्र न देण्याची जाणीवपूर्वक निर्णय घेण्यात आल्याचे कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांची माहिती पुरवण्याचे निर्देश देण्यात आले. पात्र अस्थायी कर्मचाऱ्यांना द्यावयाचे स्थायित्व प्रमाणपत्राचा नमुना सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आला आहे. सविस्तर शासन निर्णय हा स्थायित्व प्रमाणपत्राबद्दलचा येथे दिसतो आहे निळ्या रेषेने, तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.